या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पोलीस पाटील भरतीच्या अधीन असलेले प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी या चॅनलवर घेऊन येत राहतो, ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चला मित्रांनो, आता या व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सी, मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे. आणि प्रश्न क्रमांक दोन आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण नियुक्त करतात? तर याचे उत्तर आहे सी, राष्ट्रपती हे महाराष्ट्राचे राज्यपालाला नियुक्त करतात. आणि प्रश्न क्रमांक तीन आहेत, महाराष्ट्रातील एकूण जिल्हे किती? तर याचे उत्तर आहे सी, महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक चार आहेत मित्रांनो, भारतीय संविधान टिंबटिंब रोजी लागू झाले. तर मित्रांनो, याचे उत्तर आहे बी, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी लागू झाले. प्रश्न क्रमांक पाच आहेत, भारताचा राष्ट्रध्वज कोणी डिझाईन केला? तर याचे उत्तर आहे बी, पिंगली व्यंकय्या यांनी भारताचा राष्ट्रध्वज डिझाईन केला. आणि प्रश्न क्रमांक सहा आहेत, ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो? तर याचे उत्तर आहे बी, सरपंच हा ग्रामपंचायतीचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक सात आहेत, पोलीस पाटील कोणत्या स्तरावर काम करतो? तर याचे उत्तर आहे सी, पोलीस पाटील हा ग्रामस्तरावर काम करतो. प्रश्न क्रमांक आठ आहेत, महाराष्ट्रात प्रथम मुख्यमंत्री कोण होते? तर याचे उत्तर आहे ए, यशवंतराव चव्हाण होते. आणि प्रश्न क्रमांक नऊ आहेत, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर याचे उत्तर आहे बी, भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. प्रश्न क्रमांक दहा आहेत, महाराष्ट्रातील सर्वात नाम लांब नदी कोणती? तर याचे उत्तर आहे बी, गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहेत, भारतीय चलन कोणते? तर याचे उत्तर आहे सी, रुपया हा भारतीय चलन आहे. प्रश्न क्रमांक बारा आहेत, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर याचे उत्तर आहे याचे उत्तर बी आहे, वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहेत, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर याचे उत्तर आहे ए, एक मे एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक चौदा आहेत, भारताचे राष्ट्रपिता कोण? तर याचे उत्तर आहे सी, गांधीजी हे भारताचे राष्ट्रपिता आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा आहेत, जिल्ह्याचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी. तर जिल्ह्याचा प्रमुख प्रमुख प्रशासकीय अधिकारी हा जिल्हाधिकारी असतो. प्रश्न क्रमांक सोळा आहेत, पोलीस पाटीलची नियुक्ती कोण करतो? तर याचे उत्तर आहे बी, जिल्हाधिकारी हा पोलीस पाटीलची नियुक्ती करतो. प्रश्न क्रमांक सतरा आहेत, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे आहेत? तर याचे उत्तर आहेत सी, दिल्ली येथे आहेत. प्रश्न क्रमांक अठरा आहेत, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? तर याचे उत्तर आहे ए, वाघ हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहेत, भारताचा पहिला राष्ट्रपती कोण? तर याचे उत्तर आहे ए, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हा भारताचा पहिला राष्ट्रपती आहेत. प्रश्न क्रमांक वीस आहेत, पोलीस पाटील कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर याचे उत्तर आहे बी, एकोणावीसशे सदुसष्ट या वर्षी पोलीस पाटील हा कायदा लागू झाला. आणि प्रश्न क्रमांक एकवीस आहेत, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तर याचे उत्तर आहे बी, मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. प्रश्न क्रमांक बावीस आहेत, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचे उत्तर आहे ए, अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, तहसीलचा प्रमुख अधिकारी. तर याचे उत्तर आहे सी, तहसीलदार हा तहसीलचा प्रमुख अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक चोवीस आहेत, भारताचा राष्ट्रीय फूल कोणता? तर याचे उत्तर आहे बी, कमळ हा भारताचा राष्ट्रीय फूल आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहेत, महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन कुठे होते? तर याचे उत्तर डी आहे, पुणे, नागपूर, मुंबई या तिन्ही ठिकाणी होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी घेऊन येत राहतो, ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, आता या व्हिडिओला संपवूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.